युवकांना तंबाखूजन्य पदार्थांपासून दूर ठेवण्यासाठी कांजूरमार्ग पोलिसांनी अडीच वर्षे राबवलेली तंबाखूमुक्त शाळा व कॉलेज परिसर मोहीम यशस्वी ठरली. पोलीस उपायुक्त विजयकांत सागर यांच्या मार्गदर्शनाखाली 8 पोलीस ठाण्यामध्ये ही मोहीम राबवण्यात आली. बीएमसीच्या सहकार्याने 100 मीटर परिसरातील पानटपऱ्यांवर कारवाई झाली. कांजूरमार्ग पोलीस ठाण्याच्या हद्दीत 14 शाळा आणि 2 कॉलेज तंबाखूमुक्त करण्यात आले. निर्भया पथकाच्या मदतीने शाळांमध्ये जागरूकता कार्यक्रम घेण्यात आले, तर पालक आणि नागरिकांसाठी कॉर्नर मीटिंग्सद्वारे जनजागृती करण्यात आली. परिमंडळ 07 मधील घाटकोपर, विक्रोळी, पंतनगर, भांडूप, मुलुंड आणि नवघर या भागातील एकूण 295 शाळा व कॉलेज परिसर तंबाखूमुक्त करण्यात आले. या उपक्रमाचे नागरिक, शाळा प्रशासन आणि पालकांनी भरभरून स्वागत केले.
तुम्ही शाळेला भेट दिलात कांजूरमार्ग पोलीस स्टेशनवरनं, तुम्हाला कसं वाटलं प्रिन्सिपलला किंवा शाळेतल्या मुलांना भेटून?
मागील 2.5 महिन्यापासून आपल्या पोलीस ठाणे हद्दीमध्ये तंबाखूमुक्त शाळा व कॉलेज परिसर ही मोहीम आपण राबवत आहे. त्याच्यामध्ये 3 टप्प्यांमध्ये आपण हा कार्यक्रम घेतला होता, ज्याच्यामध्ये शाळांना प्रथमतः आपण बोर्ड लावण्याबाबत सूचना दिलेल्या, त्यानंतर नोटिसा प्रोव्हाइड केलेल्या होत्या आणि त्याप्रमाणे शाळांनी त्यांच्या लेवलवरती शाळाच्या प्रवेशद्वारावरती तसेच 100 मीटर अंतरावरती 2 फलक लावलेले होते की सदरचा परिसर हा तंबाखूमुक्त असून धूम्रपान करण्यास मनाई आहे, असे फलक लावलेले होते. आपण वेळोवेळी शाळांमध्ये जाऊन विद्यार्थ्यांची तसेच पालकांच्या मीटिंग्स घेऊन व्यसनमुक्ती तसेच व्यसनांच्या सेवनामुळे होणारे दुष्परिणाम याबाबत त्यांना मार्गदर्शन केलं होतं. आजची तरुण पिढी ही आपल्या समाजाचा सर्वात मोठा महत्त्वाचा भाग आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये आजचे जे युवा पिढी आहे ही व्यसनांच्या आहारी जात आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून ज्या गोष्टी पाहून किंवा जे मीडियावरती टीव्हीवरती जे दाखवलं जातं त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये युवा पिढी ही व्यसनाकडे आकर्षित होत आहे आणि हे कमी करण्यासाठी हा आपला एक छोटासा प्रयत्न आहे. माननीय झोन सर आपले जे आहेत पोलीस उपायुक्त विजयकांत सागर सर यांच्या मार्गदर्शनाखाली ही मोहीम 2.5 महिन्यापासून सुरू आहे आणि बऱ्याचपैकी आपल्या पूर्ण कांजूरमार्ग हद्दीमध्ये आपण ज्या 14 शाळा आणि 2 कॉलेजेस होते याच्यामध्ये ही मोहीम राबवून तसं पाहता आपण 100% हा परिसर जो आहे हा तंबाखूमुक्त करण्याचा प्रयत्न केलेला आहे, ज्याच्यामध्ये पानटपऱ्यांवरती आपण ज्या अनधिकृत पानटपऱ्या आहेत किंवा शाळा परिसरामध्ये ज्या पानटपऱ्या आहेत बीएमसीच्या माध्यमातून त्यांच्यावरती निष्कासनाची कारवाई केली आहे. बरेच पानटपरीवाले असे आहेत ज्यांनी व्यवसाय परिवर्तन करून ते आता वेगळा व्यवसाय करत आहेत. तसेच 56 कारवाया आपण कोटपा कायद्याअंतर्गत केलेल्या आहेत. अशा प्रकारे ही मोहीम आपल्या पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक पंढरीनाथ पाटील तसेच पोलीस निरीक्षक कदम सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही स्वतः निर्भया अधिकारी पोलीस उपनिरीक्षक शीतल बाबर करत आहोत.
सर, आता आपल्याला कांजूरमार्ग पोलीस स्टेशनवरनं जे व्यसनमुक्त तंबाखूमुक्त शाळेंच्या ह्याच्यात कार्यक्रम घेतले ते तुम्हाला कसे वाटले आणि तुमच्या इथे कसे तुम्ही राबवलात आहे ते?
नमस्कार, मी सतीश भुयागडे, नेहरू नगर मुंबई पब्लिक स्कूलचे प्रिन्सिपल मुख्याध्यापक आहे.
आपल्याकडे वेळोवेळी तंबाखूमुक्त अभियान आणि व्यसनमुक्ती अनुभवाबद्दल आहे ना जनजागृती आणि सामाजिक कार्य म्हणून आहे ना आमच्या शाळेमध्ये विविध उपक्रम राबवले जातात. त्यामध्ये तंबाखूमुक्त शाळा, तंबाखूमुक्त परिसर आणि तंबाखूमुक्त समाज हे आपलं जे शासनाचं धोरण आहे ते आम्ही आमच्या शालेय स्तरावरती योग्यरित्या राबवण्याचा प्रयत्न करतो. आणि वेळोवेळी आम्हाला आमच्या बाजूला असलेले आमचे सुरक्षा रक्षक आणि आमच्या सतत मदतीस येणारे पोलीस म्हणून श्रीमती शीतल बाबल मॅडम आणि त्यांचे वरिष्ठ आणि त्यांचे सहकारी सतत वेळोवेळी येऊन आम्हाला मार्गदर्शन करतात आणि आपल्या समाजामध्ये जे व्यसन वाढलेलं आहे त्याबद्दल त्यावरती आळा घालण्यासाठी त्यांनी विविध आमच्या शाळेमध्ये सेशन्स घेतलेले आहे आणि मुलांनाही त्यापासून रोखण्यासाठी त्यांनी विविध मार्गदर्शनपूर्वक अभियानासाठी आमच्याकडे येऊन सेशन घेऊन विद्यार्थ्यांना त्यापासून कसं प्रवृत्त करता येईल त्याबद्दलही सेशन घेऊन आम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे. आणि त्यांच्याच मार्गदर्शनाखाली ही मोहीम अगदी योग्यरित्या राबवावं म्हणून आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी जसे शाळेच्या प्रवेशद्वारामध्ये, शाळेच्या अंतर्गत भागामध्ये, शाळेच्या भिंतीवरती फलक लिहून मुलांना ते वाचावं, मुलांनी त्यापासून दूर जावं असे फलक पण आम्ही लावलेले आहे आणि त्याचा बऱ्यापैकी फायदा आम्हाला अनुभवत आहे की मुलंही आता यांना व्यसनापासून दूर जाताना आम्हाला दिसत आहे.